नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांना मुख्यमंत्री पदावरून खडेबोल सुनावले आहे. ज्याला सर्वात जास्त जागा मिळतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री असेल, असे ते म्हणाले. मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरेंनी दिल्लीतील काँग्रेस नेत्यांशी चर्चा केल्याची माहिती पुढे आली होती. यावर आता चव्हाणांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की उद्धव ठाकरे आणि काँग्रेस नेत्यांनी नेत्यांची काय चर्चा झाली हे मला माहिती नाही, पण विरोधी पक्ष म्हणून निवडणुकीला सामोरं जात असताना चेहरा पुढे ठेवत नाही अशी महाराष्ट्रात परंपरा आहे. आम्ही महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यावर निवडणूक लढवणार आहोत आणि सत्तेत आल्यावर जो जाहीरनामा पूर्ण करणार आहोत. त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी मान्यता मिळेल असं मला वाटत नाही. निवडणूक झाल्यावर ज्या पक्षाच्या सर्वात जास्त जागा येतील त्या पक्षाला मुख्यमंत्री पद मिळ मिळेल अशी परंपरा आहे. कोणत्या व्यक्तीला मुख्यमंत्री करायचं हे त्या पक्षातील नेते ठरवतात. त्यामुळे आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्याची गरज नाही, असे ते म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.